अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो बघा, उद्या अकरा मे दोन हजार पंचवीस वार सोमवार. उद्या आलेली आहे <clears throat> वैशाख पौर्णिमा, ज्या पौर्णिमेला आपण बुद्ध पौर्णिमा असेही म्हणतो, कारण हा दिवस भगवान बुद्धांचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. उद्या पौर्णिमा तिथी जी आहे ही पौर्णिमा संपूर्ण दिवसभर उपाय आणि सेवा करण्यासाठी गृहीत आहे. सकाळपासून रात्रीपर्यंत जेवढे शक्य तेवढे पौर्णिमेचे उपाय करा, कारण उद्याची पौर्णिमा ही अत्यंत शुभ आणि पवित्र आहे. खरं तर बऱ्याच वेळा आपल्याला पौर्णिमा आणि अमावस्येचा त्रास होतो. आपल्यापैकी सत्तर टक्के लोक अशी आहेत की ज्यांच्या घरामध्ये पौर्णिमा किंवा अमावस्या म्हणजे जवळ आली की घरात कलह व्हायला लागतात, घरात आजारपण यायला लागतं, काहीतरी बाहेरील बाधांचा त्रास जाणवतो, काहीतरी जादूटोणा असल्यासारखं वाटतं, कुणीतरी तांत्रिक मांत्रिक क्रिया आपल्या घरावरती कर करतं. बऱ्याच वेळा बघा असं होतं की अमावस्या किंवा पौर्णिमा जवळ आली की आपल्या घराच्या समोर, घराच्या कुठल्या तरी एखाद्या कोपऱ्यामध्ये एखादं लिंबू सापडतं, एखादी मिरची सापडते. आपण समजून जातो की प्रत्येक पौर्णिमेला हा त्रास आहेच. बघा, हाच तुमच्या आयुष्यात असणारा त्रास दूर करण्यासाठी, नकारात्मकता नष्ट करण्यासाठी, तांत्रिक मांत्रिक बाधा पूर्णपणे दूर करण्यासाठी, शत्रूला कायमचं नष्ट करण्यासाठी आज या व्हिडिओमध्ये मी घेऊन आलेली आहे एक अत्यंत प्रभावी उपाय. उद्या पौर्णिमेपासून सलग तीन दिवस या वस्तू तुम्ही तुमच्या घरात जाळल्या, या वस्तूंचा धूर तुम्ही तुमच्या घरामध्ये केला, कुठलीही नकारात्मक शक्ती घरात राहणार नाही, कुठलीही वाईट शक्ती तुम्हाला त्रास देणार नाही. नेहमीच वाईट शक्तींपासून तुमचं संरक्षण होईल. बाधा, इडापिडा, संकट, क्लेश, कलह या सगळ्यांपासून नेहमीच तुमची मुक्ती होईल. बघा, बऱ्याच वेळा काय होतं, आपण एखाद्या चौकात असतो. चौक म्हणजे जिथे तीन चार रस्ते एकत्र फिरतात अशा ठिकाणी. बऱ्याच वेळा आपण त्या रस्त्याने ये जा करत असतो, कुणीतरी तिथे आपल्याला भेटलं की आपण थांबून गप्पा करतो. आणि जेव्हा त्या चौकातून आपण आपल्या घरी येतो तेव्हा तिथे चौकाच्या ठिकाणी बऱ्याच वेळा अद्भुत शक्ती, तांत्रिक मांत्रिक बाधा असते. ही नकारात्मक बाधा आपल्यासोबत आपल्या घरी चालत येते. जेव्हा ही नकारात्मक शक्ती, तांत्रिक बाधा आपल्यासोबत त्या चौकातून आपल्या घरात येते तेव्हा आपल्या घरातल्या सगळ्या कुटुंबाला ती त्रास देते. ही बाधा दूर करणं किंवा ही बाधा नष्ट करणं हे खूप महत्त्वाचं असतं. बराच वेळा शेजारी पाजारी राहणारी एखादी व्यक्तीच आपल्या घरावरती काहीतरी जादूटोणा करते, आपल्याला त्रास व्हावा म्हणून ती काही ना काही उपाय नक्कीच करत असते. मग त्यामुळे आपल्या घरामध्ये वाद होतात, आजारपण येतं, पैसा टिकत नाही, बऱ्याच समस्या येतात. अशी बघा, जाणून बुजून एखादीने आपल्या घरात पाठवलेली शक्ती आणि स्वतःहून आपल्या घरात आलेली जी काही वाईट शक्ती, ह्या दोनही शक्तींचा नाश करणं खूप महत्त्वाचं आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा बरोबर उद्याच्या पौर्णिमेपासून सलग तीन दिवस तुम्ही केला तर तुमच्या आयुष्यातून कायमची ही तांत्रिक आणि मांत्रिक असणारी जी बाधा आहे ती नष्ट होईल. आता <clears throat> सगळ्यात पहिली गोष्ट हिंग.
बघा, मी तरी बऱ्याच वेळा लहानपणापासून जे ऐकलेलं आहे की जेव्हा पहिल्या काळामध्ये चुली असायच्या बघा, ज्यावरती स्वयंपाक वगैरे केला जायचा, जेव्हा अशा चुली असायच्या जिथे लाकडा म्हणजे जिथे लाकड वगैरे जाळले जायची, अशा चुलींच्या साईडला नेहमी एक छोटी हिंगाची बॉटल असायची. एक छोटी हिंगाची बॉ आता जर हिंगाची बॉटल नसेल तर हिंगाचा खडा तरी तिथे नक्कीच असायचा. कारण असं म्हटलं जायचं की जेव्हा त्या चुलीवरती स्वयंपाक झाल्यानंतर दूध तापवलं जायचं तेव्हा कितीही दूध असलं, पाच लिटर, चार लिटर, तीन लिटर, कितीही दूध असलं की ते दूध कमी होत जायचं. अगदी एवढी चार बोटं कमी होतील इतकं दूध त्यातून कमी म्हणजे कमी होत असायचं. असं म्हटलं जायचं की जो काही आत्मा असतो किंवा आजूबाजूला आपल्या घरामध्ये जो काही वाईट शक्तीचा त्रास असतो किंवा जे काही अद्भुत आत्मे आपल्या घरामध्ये आजूबाजूला असतात, तर असं म्हटलं जातं की त्यांच्यामार्फत या दुधातून आपल्या घरात त्रास वाढत जातो. हे दूध जे आहे त्याला त्या आत्माचं म्हणजे ग्रहण लागतं आणि त्यामुळे ते दूध जे आहे ना ते कमी होत जातं. म्हणून हे दूध कमी होऊ नये किंवा या दुधाची क्षमता ही तेवढीच राहावी, त्यामार्फत आपल्या घरात कुठलीही इडापिडा येऊ नये, आपल्या घरात कुठली वाईट शक्ती येऊ नये, म्हणून तिथे हिंगाची बॉटल ही आवर्जून ठेवली जायची. तुम्हीही तुमच्या आजीला पणजीला कोणाला विचारलं तर त्याही सांगतील की हो, आपल्या स्वयंपाकघरातही हिंगाची बॉटल ही आवर्जून असायची. कारण हिंग ही नकारात्मकता, आत्मा, बाधा किंवा वाईट सगळ्या शक्तींचा नाश करण्यासाठी खूप प्रभावी असते. मग आपल्याला एक चमचाभर हिंग घ्यायचा आहे. म्हणजे तुम्ही जे साहित्य घ्याल ते समप्रमाणात घ्यायचं आहे. पाच ग्रॅम हिंग घ्या, हिंगाचा खडा असेल तर तुम्ही हिंगाचा खडा घेऊ शकतात. त्याच्यासोबत तुम्हाला पाच ग्रॅम काळी मिरी घ्यायची आहे. हिंग, काळी मिरी आणि त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे भीमसेनी कापूर. पाच ग्रॅम हिंग घ्यायचं, पाच ग्रॅम काळी मिरी घ्यायची आणि पाच ग्रॅम कापूर घ्यायचं. तीनही वस्तू समप्रमाणात घ्यायच्या आणि तीनही वस्तू मिक्सरला लावून त्याची पूड बनवायची किंवा कुटून तुम्ही त्याची पूड करू शकता. याची पूड झाल्यानंतर तुम्हाला याच्या गोळ्या बनवायच्या आहेत, छोट्या छोट्या गोळ्या. तीनही गोष्टींच्या तुम्हाला गोळ्या बनवायच्या आहेत. ह्या गोळ्या तुम्हाला थोड्याशा उन्हात सुकवायच्या आहेत. आता भरपूर ऊन असतं, उन्हामध्ये सहज एक ते दोन तासामध्ये ह्या गोळ्या सुकून जातील. यामध्ये थोडं पाणी घाला किंवा तूप घालू शकता आणि या गोळ्या ज्या आहेत त्या सुकवून घ्या. म्हणजे आता उद्या तुम्हाला हा उपाय करायचा आहे, उद्या तुम्हाला हा उपाय करायचा आहे तर उद्या दुपारपर्यंत किंवा आजच तुम्ही ह्या वस्तू आणून आणि त्याच्या गोळ्या तयार केल्या तर ते उत्तम राहील. ठीक आहे. आता काय करायचं, पौर्णिमेला संध्याकाळी सहा ते साडेसहा या दरम्यान एका वाटीमध्ये एका वाटीमध्ये थोडेसे तांदूळ घ्यायचे, तांदळामध्ये थोडेसे दोन चार कापराचे तुकडे घालायचे, कापूर जसा पेटायला लागेल, प्रज्वलित होईल, तसं त्या कापराच्या वरती ह्या बनवलेल्या ज्या गोळ्या आहेत त्या तुम्हाला सोडायच्या आहेत. तीन गोळ्या तुम्हाला उद्या, तीन गोळ्या पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी आणि तीन गोळ्या तुम्हाला पौर्णिमेच्या तिसऱ्या दिवशी. सलग बरोबर टाइम एकच ठेवायचा, संध्याकाळी सहा ते साडेसहा किंवा साडेसहा ते फार फार सातपर्यंत दररोज तुम्हाला तीन दिवस कापरासोबत या हिंगाच्या गोळ्या आपल्या घरात जाळायच्या आहेत. जाळत असताना, ते पेटत असताना, प्रज्वलित होत असताना जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम किंवा हनुमान चालीसा तुम्ही म्हणू शकता. याने तुमच्या घरात असणारी जी काही नकारात्मक शक्ती आहे, जी काही वाईट शक्ती आहे ती क्षणात नष्ट होईल. बघा, सलग तीन दिवसांमध्ये तुम्हाला खूप अनुभव येईल. कितीही घरामध्ये कलह होत असेल, क्लेश होत असेल, फक्त एक पौर्णिमेला तुम्ही हा उपाय केला ना, पुढच्या पौर्णिमेपासून तुम्हाला याचा पुरेपूर अनुभव येईल. तुम्ही स्वतः म्हणाल की ताई खरंच मागच्या पौर्णिमेला तीन दिवस हा उपाय केला आणि या पौर्णिमेला आमच्या घरातील वातावरण पूर्णपणे शुद्ध झाले. कारण स्वतः मी हा उपाय केलेला आहे, पर्सनली बऱ्याच लोकांना सांगितलेला आहे, आज तुम्हा सर्वांसोबत शेअर केलेला आहे. नक्की करा आणि याचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.